आज दिनांक रोजी आदिम श्रमिक संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने आदिवासी विकास विभागावर विविध मागण्यांसाठी विराट मोर्चा काढण्यात आला. यामध्ये आदिवासी विकास आयुक्त विभाग महाराष्ट्र राज्य नाशिक, प्रकल्प अधिकारी नाशिक, अप्पर आयुक्त नाशिक यांना निवेदन देण्यात आलं. सन दोन हजार बावीस ते तेवीस सौर ऊर्जा पन्नास लाभार्थी, विविध व्यवसायाचे सत्तर लाभार्थी यांना पहिल्यांदा रक्कम अदा करावी. सन दोन हजार चोवीस आराखड्यामध्ये सौर ऊर्जा आठशे लाभार्थी, बँक फोर्ड पोल्ट्री हजार लाभार्थी. सन दोन दोन हजार चार ते दोन हजार अठरा अखर्चित निधी आयुक्त कार्यालयामध्ये पडून असून तो तत्काळ खर्च करावा. कातकरी समाजावर कुक्कुटपालन आणि शेळीपालन याच्यावरती खर्च करावा. शासन निर्णय आहे, परंतु तो खर्च होत नाही, तो आदिम जमातीवर खर्च करावा. आदिम जमातीला वनपट्टे यांना शेवगा लागवड, आंबा लागवड इत्यादी सुविधा उपलब्ध करून देण्यात यावे, असे प्रकल्प अधिकारी अप्पर आयुक्त आदिवासी विभाग यांना येत्या पंधरा दिवसामध्ये लेखी स्वरूपाचे आश्वासन दिलेले आहे, तर ते तत्काळ सुरू करण्यात यावे. अन्यथा असे न झाल्यास मुक्कामी आंदोलन दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून आयुक्त कार्यालयात मुक्काम ठोकणार, याची आयुक्त कार्यालयाने नोंद घ्यावी, त्याची जबाबदारी आदिवासी विकास विभागावर राहील, असे उपस्थितांनी सांगितले. यावेळी श्याम गावित उपाध्यक्ष आदिम श्रमिक संघटना महाराष्ट्र राज्य, श्रावणभाऊ वड नाशिक जिल्हा अध्यक्ष, एकनाथ मुकणे पेठ तालुका अध्यक्ष, भगवान वाघ इगतपुरी तालुका अध्यक्ष, युवराज भाऊ हिलम निफाड तालुका अध्यक्ष, पद्माकर बेंडकुळे तालुका सचिव, एकनाथ मुकणे दिंडोरी तालुका अध्यक्ष, चंदू वाघ हरसूल विभागीय प्रमुख अध्यक्ष, बुद्धभाऊ वळवी त्र्यंबकेश्वर, काशीनाथ मिसाळ करंजखेड, विलास रण इगतपुरी हे पदाधिकारी उपस्थित होते.
पाय लागेल हां.
गावित साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गावित साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रेम जन्मन आमचे बापा हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचे.
प्रेम जन्मन आमच्या हक्काचं.
Uttar Maharashtra News Networkसाठी रामदास सुशीद, त्र्यंबकेश्वर.